मै सत्यनिष्ठा से. बिहारच्या उपमुख्यमंत्रीपदी नितीश कुमारांचा शपथविधी, रचला नवा विक्रम, मोदींनी जवळ घेऊन केलं अभिनंदन. बिहार विधानसभा निवडणुकीत NDA Bhajap आघाडीला मोठं बहुमत मिळालं आहे. 243 जागांपैकी 202 जागांवर विजय मिळालेला आहे. यामध्ये नितीश कुमार यांच्या नेतृत्वात NDAने येथील निवडणुका लढवल्या होत्या. मात्र भाजप सर्वाधिक जागा जिंकत येथे मोठा भाऊ बनल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे बिहारच्या मुख्यमंत्रीपदावर कोणाची वर्णी लागणार याची उत्सुकता देशाला होती. अखेर बिहारचे मुख्यमंत्री म्हणून नितीश कुमार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शाह यांच्यासह दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत शपथ घेतली. बिहारच्या मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी 10 वेळा शपथ घेऊन सर्वाधिक वेळा शपथ घेणारे मुख्यमंत्री बनण्याचा नवा विक्रम रचला आहे. बिहारची राजधानी पाटणा येथील गांधी मैदानात मोठ्या जनसमुदायासमोर हा शपथविधी संपन्न झाला. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजप आणि नितीश कुमार यांच्या JDUने प्रत्येकी 102 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी भाजपने 89 तर JDUने 85 जागांवर विजय मिळवला होता. तर चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती पक्षाला 19 जागा जिंकता आल्याने 202 जागांसह मोठं बहुमत NDA आघाडीला मिळाले. त्यानंतर आज बिहारच्या मुख्यमंत्रीपदी नितीश कुमार यांनी 10व्यांदा शपथ घेतली. त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जवळ येऊन नितीश कुमार यांचे अभिनंदन केले. तर सम्राट चौधरी, विजय सिन्हा यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तसेच इतरही मंत्र्यांचा शपथविधी संपन्न झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्व मंत्र्यांचे अभिनंदन केले आणि या शपथविधी सोहळ्यात मुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री eknathshinde, ajitpawar हे सुद्धा सोबत होते.
मैं
मैं नीतीश कुमार
सत्य
सत्यनिष्ठा से
प्रतिज्ञान करता
प्रतिज्ञान करता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा।
हूं कि मैं विधि द्वारा स्थापित।
मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं बिहार राज्य के मुख्यमंत्री के रूप में मैं अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी सरकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
मैं
मैं नीतीश कुमार सत्यनिष्ठा से प्रतिज्ञान करता हूं कि जो विषय बिहार राज्य के मुख्यमंत्री के रूप में मेरे विचार के लिए लाया जाएगा अथवा मुझे ज्ञात होगा, उसे किसी व्यक्ति या व्यक्तियों को तब से ये सिवाय जबकि ऐसे मुख्यमंत्री के रूप में अनेक कर्तव्यों के सम्यक और निर्वहन के लिए ऐसा करना अपेक्षित हो, मैं प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष रूप से संसूचित या प्रकट नहीं करूंगा। धन्यवाद।
धन्यवाद, बधाई।
Bureau report, SBN Marathi, Bihar.